नमस्ते शेतकरी मित्रांनो, नवभारत TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की ऊसामध्ये आंतरपीक आपण कुठलं घेतलं पाहिजे आणि कुठलं घेतलं नाही पाहिजे, जेणेकरून मित्रांनो आपण जर आंतरपीक घेतलं तर त्या आंतरपिकाचा आपल्या ऊसाला फायदा देखील होणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आंतरपीक आपण बरेच शेतकरी घेतात, पण अशा वेळी जर आपण आंतरपीक चांगलं घेतलं तर त्याचा फायदा होऊ शकतो. जर पिकामुळे आपल्या ऊस शेतीला, आपल्या ऊस पिकाला जर नुकसान होत असेल तर ते पीक आपण घेणं देखील गरजेचं नाही. कारण मित्रांनो, जर आपण चांगलं आंतरपीक घेतलं तर आपल्या ऊसाला फायदा देखील होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना चार पैसे देखील येऊ शकतात, कारण आंतरपीक हे आपल्या शेतकऱ्यांना ऊसामध्ये घेणं देखील गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे आज आपण पाहणार आहोत. तर जर अजून कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, आपण ऊसामध्ये जर आंतरपीक आपण हरभरा, सध्या हरभरा पिकाची लागवड चालू आहे मित्रांनो. बागायतीमध्ये आपण हरभऱ्याचं पीक घेत असतो, पण हरभरा पीक जर आपल्याला ऊसामध्ये आंतरपीक घ्यायचं असेल तर आपण मित्रांनो ऊसाच्या सरीमध्ये लावायचं नाही. सरीमध्ये जर आपण लावलं मित्रांनो तर त्याच्यामुळे आपल्या ऊसाचा आपला दाबला जातो मित्रांनो. कारण हरभरा पीक असं आहे की टाळ करतं आणि टाळ केल्यानंतर ते पीक आपल्या दुसऱ्या पिकाला म्हणजे ऊसाला आपल्या ते दाबू शकतं. त्याच्यामुळे आपल्या ऊसाला आपल्या त्या सरीमध्ये ऊसाची जे हरभरा आहे ह्याची लागवड ऊसाच्या सरीमध्ये करायची नाही. कारण मित्रांनो, हरभरा पीक असं आहे की जर ती कमी पाण्याचं पीक आहे आणि आपल्या ऊसाला पाणी जास्त देखील लागतं, तर मग त्याला कमी पाण्यावरती जर आपल्याला हरभरा ऊसामध्येच करायचा असेल तर आपल्याला जर आपण पट्टा पद्धत लागण केली मित्रांनो, पट्टा पद्धत जर लागण केली तर त्या पट्ट्यामध्ये तुम्ही हरभऱ्याचं उत्पादन घेऊ शकता आणि आपली ऊसाची सरी मोकळी सोडू शकता. कारण मित्रांनो, पट्ट्यामध्ये बी हरभरा करत असताना तुम्ही दीड दीड फुटावरती म्हणजे दीड एका हातावरती असं तुम्ही हरभऱ्याची लागवड करा, जेणेकरून अंतर जर ठेवलं तर हरभरा टाळूक देखील भरपूर करू शकतो आणि बागायतीमधला हरभरा चांगला येऊ शकतो आणि त्याच्यापासून आपल्या ऊसाला कुठलाही धोका नाही मित्रांनो. जेणेकरून जर आपण सरीमध्ये लावला तर आपला ऊस संपूर्ण दाबू देखील शकतो. तर आपण अशा पद्धतीने हरभऱ्याचं नियोजन करून जर हरभरा मधल्या पट्ट्यामध्ये लावला तर आपल्या ऊसाला खत देखील कमी लागू शकतं. कारण हरभऱ्याचे आंब जे असते मित्रांनो, ते आंब हरभरा काढल्यानंतर आपल्या ऊसाला त्या आंबीचा चांगला फायदा होऊ शकतो आणि आपल्या ऊसाचं पीक चांगलं येऊ शकतं. तर दुसरं मित्रांनो, अजून जर म्हणायचं गेलं तर हरभरा आपण जर सरीत लावला तर मित्रांनो आपला हरभरा बाबरू शकतो, म्हणजे हरभऱ्याला पाणी कमी लागतं आणि जास्त पाणी झालं की हरभरा नुसता टाळ करीन किंवा मग त्याचा पान गळती होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला हरभऱ्याचं पीक घ्यायचं असेल, हरभरा पीक चांगलं आहे आपल्या आंतरपीक म्हणून आपल्या शेतकऱ्यांसाठी हरभरा पीक देखील खूप ऊसामध्ये चांगलं येऊ शकतं. पण ती पट्टा पद्धत ऊसाची लागवड करून त्यामध्ये तुम्ही हरभऱ्याचं पीक भरपूर निघू शकतं आणि त्यामध्ये घेऊ शकतं. दुसरं जर म्हटलं तर अजून मित्रांनो आपण कांद्याची लागवड देखील करू शकतो मित्रांनो. ऊसामध्ये मित्रांनो आपण 4 फुटी जर सरी काढली, ऊसाच्या सरीच्या वरती बेडवरती आपण जर कांद्याची लागवड केली तर ती देखील आपल्या ऊसासाठी खूप फायदेशीर आहे. जेणेकरून मित्रांनो कांद्याचा बेवड तर खूप आपल्या ऊसाला फायदेशीर आहे, आपल्या ऊसाला खत देखील कमी लागू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही कांद्याची लागवड देखील त्या बेडवरती ऊसाच्या 4 फुटी जर सरी काढली असेल तर त्या 4 फुटीच्या सरीवरती करू शकता, त्याच्यावरती ड्रिपचा पाईप हातरू शकता. जर मित्रांनो आपल्या कांद्याला मार्केट जरी नाही आलं तर मित्रांनो आपल्या ऊसाचा जो खताचा जो खर्च आहे तो देखील कांद्यामुळे कमी होणार आहे. कारण कांद्याचा जारवा म्हटलं मित्रांनो त्याचा बेवड खूप चांगला असतो. जर नाही बाजार आलं तर आपण ते तसाच आपल्या ऊसामध्ये देखील बांधणीच्या वेळेस गाडू शकतो. कारण मित्रांनो कांदा पीक आपल्याला चांगले पैसे बी देऊ शकतं आणि जर मित्रांनो आपल्याला त्याचे नाही पैसे मिळाले तर ते आपण खताद्वारे देखील त्याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण कमी खर्चामध्ये ही पिकं देखील निघणारे आहेत. हरभरा पीक तर मित्रांनो त्याला बाजारभाव देखील चांगला असतो. हरभरा एका एकरामध्ये भरपूर आपल्या शेतकऱ्याला बागायतीमध्ये निघू शकतो. फक्त पद्धत ऊस करा आणि त्यामध्ये हरभऱ्याची लागवड करा. कांदा करायचा असेल तर वरती बेडवरती करा आणि आपला मध्ये सरीमध्ये ऊस लागवड करा. तर मित्रांनो दिवसेंदिवस खताच्या किमती देखील वाढलेल्या आहेत. मग अशा वेळी मित्रांनो आपण आपल्या ऊसामध्ये जर चांगली पिकं घेतली त्या पिकापासून आपल्या ऊसाला फायदा देखील झाला पाहिजे. अशी जर आपण पिकं घेतली तर आपल्याला 100% मित्रांनो ऊसाला खत देखील कमी घालायची वेळ येणार आहे. कारण मित्रांनो खताच्या किमती आज खूप महाग झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने अशी पिकं घ्या तुम्ही मित्रांनो की हरभरा, कांदा ही पिकं जर मित्रांनो आपण ऊसामध्ये जर घेतली तर ह्याच्यामुळे आपल्या ऊसाला कमी खत लागणार आहे आणि कमी खतामध्ये देखील आपलं ऊस पीक चांगले येणार आहे. मित्रांनो ऊसामध्ये तुम्ही मकाचं पीक जास्त घेऊ नका. मकाच्या पिकामुळे आपल्या जमिनीचा खस देखील कमी होतो. कारण मित्रांनो मकाचं पीक हे संपूर्ण जमिनीचा खस खात असतं. तर तुम्ही अशी जर पिकं घेतली तर कांदा, हरभरा तर खूप आपल्या ऊसाला देखील फायदा होत आहे आणि ऊसाचा कुठला तोटा होत नाही, आपल्याला भरपूर टनेजला देखील फरक पडणार आहे. तर मित्रांनो ही आपल्या अशा पद्धतीची पिकं घ्या, ऊसामध्ये आपल्याला चांगलं भरघोस उत्पादन निघेल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.